पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सानपाड्यात क्रिकेटवर सट्टा लावणाऱ्या तिघांना ताब्यात घेण्यात आले. I P एलच्या क्रिकेट सामन्यांवर सट्टा लावणाऱ्या टोळीवर गुन्हे शाखा पोलिसांनी कारवाई केली. सानपाडा येथील फ्लॅटमध्ये हा प्रकार सुरू होता. या प्रकरणी दहा जणांवर गुन्हा दाखल केला असून शंकर कोठेकर, संदीप देवगडे, भारत रुडे या तिघांना अटक करण्यात आली. या कारवाई दरम्यान तीन लाखांचे साहित्य जप्त करण्यात आले. I P एलच्या सुरू असलेल्या क्रिकेट सामन्यांवर सट्टा लावला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सानपाडा येथून एक टोळी सट्टा चालवत असल्याची माहिती गुन्हे शाखा कक्ष एकच्या पथकाला मिळाली. त्यावरून पोलिसांनी रात्री सानपाडा सेक्टर चौदा येथील अखुरत सोसायटीमधील एका घरावर छापा टाकला. राजस्थान रॉयल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स या संघाच्या सामन्यांवर संबंधितांनी सट्टा लावला होता. वापरलेले लॅपटॉप, मोबाईल असा तीन लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी सानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक केलेल्या आरोपींचे साथीदार राज भावेश खंडवानी, विराम पटेल, अनिस पंजाबी, योगेश रत्ने, मुझफ्फर कुरेशी यांचा पोलीस शोध घेत आहेत.